युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मंठा चौफुली भागात दाखवले काळे झेंडे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये वाढीव हप्ता देण्याची मागणी. शहरातील नागरी समस्या आणि मोती तलावात गौतम बुद्धाचा पुतळा बसवण्याची केली मागणी. आज दिनांक 25 रोजी शनिवारी जालना शहरातील मंठा चौफुली भागात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेत. उपमुख्यमंत्री शिंदे आज जालना शहराच्या दौऱ्यावर आहेत. दत्त मंदिराकडून लोणीकर यांच्या निवासस्थानाकडे जात असताना मंठा चौफुली भागात काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध नोंदवला. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची मागणी काळे झेंडे दाखवणाऱ्या कार्यकर्त्यांची आहे. लाडक्या बहिणींना निवडणुकीत 2100 रुपये हप्ता देण्याची घोषणा करून लाडक्या बहिणींची सरकारनं फसवणूक केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. शहरातील नागरी समस्यांचा तात्काळ निपटारा करावा, तसेच मोती तलावात तथागत भगवान गौतम बुद्धांचा प्रलंबित पुतळा बसवण्यात यावा या मागण्यांसाठी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केल्याचं युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी म्हटलंय. यावेळी युवक काँग्रेसचे सचिव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हाध्यक्ष शेषराव जाधव, दीपक गायकवाड, सूरज चक्रे, संतोष वाघमारे, सुखदेव उगले इत्यादींची उपस्थिती होती.
सांगा, नेमकी काय मागणी होती आणि तुम्ही का बरं निषेध केला उपमुख्यमंत्री?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जालन्यात आले असता आम्ही त्यांच्याकडे नागरिक समस्या व लाडक्या बहिणीच्या समस्या घेऊन त्यांना निषेधार्थ त्यांना काळे झेंडे दाखवले. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार म्हणून असे खोटे नाटे आश्वासन देऊन सत्ता काबीज केली, सत्ता काबीज केली आणि ज्या बहिणी आहे 2 ते 2.5 लाख बहिणीचे नाव वगळण्यात येऊ लागले. अगोदर तुम्हाला या गोष्टी कळाल्या नव्हत्या? अगोदर सगळ्या पडताळण्या करून लाडक्या बहिणीला ही योजना सुरू करायला पाहिजे होती. आता ते नाव का बरं कपत करताय तुम्ही, त्याचं कारण सांगा. दुसरी गोष्ट, परिणित आमचं जे विषय, जी आमची मागणी होती, भगवान बुद्धांचा पुतळा मोती तलावामध्ये बसावा याकरिता आतापर्यंत सरकारने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. तिथं पुतळा आला नाही, निधी आलती अशी माहिती आम्हाला झालती. आतापर्यंत कुठलेही तिथं काम झालेलं नाही. शेतकऱ्याला कर्ज माफ झाले नाही, शेतकऱ्याला विमा कर्ज योजना भेटत नाही. इथले रस्ते खराब झालेले, गड्डे गड्डे झालेले रस्त्यामध्ये जालना शहराच्या, पुलं तुटलेले आहे. इथं सिटी बस सेवा नाहीये. महानगरपालिका असून सुद्धा वन वे नाहीये. इथं पार्किंगची व्यवस्था नाहीये. घरकुल योजनेला, रमाबाई घरकुल योजनेला शासन महानगरपालिकेला 3.5 लाख रुपये देतं, इथं 2.5 लाखच आहे. अशा अनेक जालन्याच्या समस्या घेऊन त्या निषेधार्थ उपमुख्यमंत्री यांना काळे झेंडे दाखवून निषेध केला. शेषराव जाधव, प्रदेश सचिव, युवक काँग्रेस तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम, जिल्हाध्यक्ष, जालना.